अकोले तालुक्यातील पट्टा किल्ला येथील धनंजय रामनाथ रावते या इयत्ता नववीमध्ये अगस्ती विद्यालयात शिक्षण घेत असलेल्या व जोंधळे वारकरी शिक्षण संस्थेत राहत असलेल्या विद्यार्थ्याच्या हातात गेल्या दीड वर्षांपासून एक दीड इंचाचा काटा घुसला होता. तो अद्याप हातातच होता. त्याला त्रास व्हायचा, परंतु पैसे नसल्याने त्याला वैद्यकीय उपचार करता येत नव्हते. परंतु अगस्ती विद्यालयातील शिक्षक श्री घनश्याम माने व श्री देशमुख सर, जोंधळे सर यांच्या ही बाब लक्षात आल्याने त्यांनी तातडीने बोळे हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल करून आज तो काटा काढला. गेल्या दीड वर्षांपासून हा काटा या मुलाच्या हातात होता. आज तो काढल्याने त्याच्या वेदनांना पूर्णविराम मिळाला आहे. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
माझे नाव आम्ही पट्टे किल्ल्याचे आणि माझे नाव रामनाथ गणपत रावटे, जोंधळे सरांच्या संस्थामध्ये शिकत आहे. पे- प- पखवाज, पेटी, तबला हे शिकत आहे आणि शाळा बी करतोय. आणि मग ते काटा कसं भरलेलं आहे, ते आपलं चिंचफळीचं जे झाड आहे ना, ते वरून पडलेलं होतं. त्याच्या हातात काटा असा वरून घुसलेला होता आणि तो म्हण मग डॉक्टरांकडे दाखवून बघितलं, सगळं करून बघितलं. ते म्हणत आपण गोळ्या पिकायच्या गोळ्या देऊ. ते पिकायच्या गोळ्या दिल्या, पण मग ते काय नाही झालं. मग आता ते सरांनी सांगितलं का म्हण आपण ते काट्याचा प्रयत्न करून बघू. आणि मग ते इथं दवाखान्यात बघितलं बोळे डॉक्टरांच्या इथं, आणि ते बरंच आता वर्ष झालं, पण मग आमच्या काही नव्हते, त्याच्यामुळं मग आम्ही कमजोरा मग करू म्हणलं, नंतर पैसे झाले का मग करू, असं चालू होतं आमचा विचार. पण ते सरांनी घेतलं त्यांच्या मनावर, मग त्यांनी घेतलं हे करायला. आता तर धनंजय रामनाथ वरावटे, ते बरंच मोठा काटा होता असा एवढा, ते वर्षभर त्याच्या हातात वागीत होता तो.
दुखायचा. मग दीड वर्ष त्याच्या हातात तो काटा होता. पैसे नसल्यामुळं आम्ही त्याचं ऑपरेशन केलं नाही. केलं, काटा काढला. एवढा मोठा दीड पेरा काटा निघाला त्याचा.
मी हाबापा जोंधळे महाराज वारकरी शिक्षण संस्था अकोले सीड फार्ममध्ये माझी संस्था आहे. हा विद्यार्थी धनंजय वरवटे हा विद्यार्थी पट्टा किल्ल्याचा आहे. या ई डी सी बँकेमधले गोडे मामा त्यांचा तो नातू आहे. तो संस्थेत असताना शाळेत तो पखवाज वाजवायचा. पखवाज वाजवता वाजवता तो काटा थोडा थोडा खाली सरकला आणि परत बरंच म्हणजे टेंगूळ आल्यासारखं होतं. मग त्या ठिकाणी देशमुख सरांच्या कानावर घातलं. त्यानंतर माने सर त्यांच्या कानावर घातल्यानंतर ते दोघांनी बोळे डॉक्टरला सांगितलं की बाबा असा गरीब विद्यार्थी आहे मग त्याचं तर ऑपरेशन करणं गरजेचं आहे. मग त्यांना मी देशमुख सर आणि माने सर त्यांनी बोळे डॉक्टरकडे घेऊन गेलो, आजच घेऊन गेलो. त्याच्यानंतर ऑपरेशन केल्यानंतर जवळजवळ दीड ते पावणे दोन इंच असा मोठा काटा निघाला त्याच्यातून. आणि एकदम गरीब विद्यार्थी होता. म्हणजे कसं त्याचे आईवडील एवढे गरीब होते का गरीब असल्यामुळे पैशाचं चणचण, पैसाच नाही, त्याच्यामुळे त्यांनी आज काढू उद्या काढू असं जवळजवळ वर्ष सहा वर्ष त्यातून निघून गेलं होतं.
अशा पद्धतीने मग ऑपरेशन सक्सेस झालं. गोळे डॉक्टरने ऑपरेशन केलं आणि सक्सेस झालेले आहे. तो विद्यार्थी माझ्या संस्थेमध्ये शिक पेटी तबला शिकून अगस्ती विद्यालयात तो शिक्षण घेतो.
माझं नाव धनंजय रामनाथ रावते. माझ्या हातात दीड वर्षापासून काटा भरलेला होता. तो इथं भरलेला होता. तो हालचाल करल्यामुळं खाली गेलेला. मी माझा हात लिहिताना दुखत होता. श- शाळेत गेल्यावर मी मग ते सरांनी विचारले, तू का नाही लिहित? मी सांगितलं, सर, माझ्या हातात काटा भरलेला आहे, माझा हात दुखतो. ते म्हणले, तू तुझ्या तुमच्याकडे पैसे नाही का? म्हणलं, सर, आमच्याकडे पैसे नाही. ते म्हणले, मग आपण दोन तीन दिवसात ऑपरेशन करून टाकू. मग आम्ही दवाखान्यात गेलो, आजच ऑपरेशन केलं. काटा घरी भरलेला होता. वरती शिनफडीचं पडीवर पान ठेवलेलं होतं. मी शेळीला काठी मारायला गेलो, त्याच्या लागलं. तो इथं पडला, मी खाली गेला, हाडकात गे हाडकापाशी गेलेला होता. मग आज डॉक्टरने काढला तो आणि पट्टी मारून दिली.